स्कूल चले हम, रोके से न रुके हम, मर्जी से चले हम.
नमस्कार, मी सूर्यकांत गोविंदराव बोईनवाड, प्राथमिक पदवीधर म्हणून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हिप्परगा कोपदेव, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर येथे कार्यरत आहे. शिक्षण विभागाअंतर्गत आपले गट शिक्षण अधिकारी सन्माननीय डोकाडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या अहमदपूर तालुक्यातील खाजगी व जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांचा शिष्यवृत्तीचा निकाल वाढावा यासाठी SEED स्कॉलरशिप एक्झाम एक्सलंट डायरेक्शन हा नाविन्यपूर्ण उपक्रम 11 नोव्हेंबर पासून 100 दिवस 100 प्रश्नपत्रिका सोडवण्याचा चालू करण्यात येणार आहे. तरी अहमदपूर तालुक्यातील सर्व जिल्हा परिषद व खाजगी शाळेतील सर्व शिक्षकांना, पालकांना मी आवाहन करतो की 100 दिवस 100 प्रश्नपत्रिका सोडवण्यासाठी सहकार्य करावे व आपल्या अहमदपूर पॅटर्न शिष्यवृत्तीसाठी एक उत्कृष्ट नाविन्यपूर्ण सीड उपक्रम यशस्वी करावा यासाठी सहकार्य करावे ही विनंती. धन्यवाद.
नमस्ते, मी श्रीमती तिरुके SP, संत ज्ञानेश्वर प्राथमिक विद्यालय, अहमदपूर. तर पहिल्यांदाच आपल्या या अहमदपूर तालुक्यामध्ये स्कॉलरशिप परीक्षेच्या दरम्यान उत्कृष्ट असा एका उपक्रमाचं नियोजन केलेलं आहे, ज्याला सीड असं नाव दिलेलं आहे. स्कॉलरशिप एक्झाम एक्सलंट असा हा उपक्रम आहे आणि स्पर्धा परीक्षेचा जर आपल्याला निकाल हवा असेल तर जास्तीत जास्त मुलांना त्या ज्या घटकामधील संकल्पना आहेत त्या संकल्पना त्यांच्या स्पष्ट झाल्या पाहिजेत आणि संकल्पना कितपत स्पष्ट झालेल्या आहेत याची पडताळणी पाहण्यासाठी आपल्याला त्यांचे पेपर घ्यावयाचे आहेत. आणि दैनंदिन जर आपण घटक जर पेपर घेतले, मुलांकडनं सोडून घेतले, त्यांना उत्तरं सांगितली आणि त्यांच्या ज्या दुरुस्त्या आहेत त्या जर आपण त्या चुका सांगितल्या तर त्यातून नक्कीच मुलं पुढच्या परीक्षेमध्ये त्या चुका करणार नाहीत. तर मला सर्वांना अशी विनंती करायची आहे की आपण सर्व या अहमदपूर शैक्षणिक प्रकल्पामध्ये कार्य करतोय, तर आपण आपल्या शाळेमधील म्हणजे एक पेपर आपल्याला काढून द्यायचा आहे. 100 प्रश्नपत्रिका किंवा 100 पेपर घेण्याचा हा जो उपक्रम आहे हा उपक्रम खूप उत्कृष्ट आहे आणि या उपक्रमास माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, मी प्रकाश भालेराव, चेअरमन, जिल्हा परिषद शिक्षक सहकारी पतसंस्था मर्यादित, तालुका अहमदपूर. गट शिक्षण कार्यालय अहमदपूर यांच्या वतीने पाचवी व आठवी शिष्यवृत्ती परीक्षेसाठी जो नाविन्यपूर्ण उपक्रम राबविण्यात येत आहे, त्या उपक्रमामध्ये अहमदपूर तालुक्यातील सर्व शाळांनी सहभाग नोंदवावा व हा उपक्रम यशस्वी करावा असे आवाहन मी आपणास करत आहे.
नमस्कार, मी डॉक्टर मारुती कदम, प्राथमिक पदवीधर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उन्नी, केंद्र हिप्पळगाव, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर येथे कार्यरत आहे. अहमदपूर तालुक्यातील सर्व शिक्षक बांधवांना मी आवाहन करू इच्छितो, पंचायत समिती शिक्षण विभागांतर्गत गटसाधन केंद्र अहमदपूरच्या वतीनं महाराष्ट्रातला एक नाविन्यपूर्ण उपक्रम SEED नावाने स्पर्धा परीक्षेसाठी चालू केलेला आहे. या स्पर्धा परीक्षा उपक्रमामध्ये आपल्या तालुक्यातील सर्व शाळांनी सहभागी व्हावं आणि पाचवी आणि आठवीला शिष्यवृत्तीला बसलेल्या सर्व मुलांना 100 पेपर आपल्याला उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. तेव्हा या पेपरचा सराव आपण सर्वजण घेऊया आणि जिल्ह्यामध्ये आपला शिष्यवृत्तीचा एक नवीन पॅटर्न तयार करूया. या उपक्रमासाठी माझ्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा आहेत. धन्यवाद.
नमस्कार, मी चिलकरवार राजू माधवराव, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा राळगा तांडा, केंद्र सांगवी येथे कार्यरत असून आपल्या शिक्षण विभागाने 100 दिवस 100 प्रश्नपत्रिका हा SEED नाविन्यपूर्ण उपक्रम सुरू केलेला आहे. तरी सर्व जिल्हा परिषद व संस्थेच्या शाळांनी यामध्ये आपला सहभाग वाढवून हा पॅटर्न एक आदर्श पॅटर्न घडवावा ही मी आपल्या सर्वांना विनंती करत आहे.
नमस्कार, मी लक्ष्मण चोले, प्रभारी केंद्र प्रमुख, जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा चिखली. मी याद्वारे असे आवाहन करतो की आपल्या अहमदपूर गट शिक्षण कार्यालयामार्फत नाविन्यपूर्ण असा उपक्रम SEED नावाचा हा उपक्रम राबवण्यात येत आहे. स्कॉलरशिप एक्झाम एक्सलंट डायरेक्शन नावाने हा उपक्रम आहे. आपल्या अहमदपूर तालुक्यातील पाचवी व आठवी वर्ग असणाऱ्या सर्व शाळांनी यामध्ये उत्कृष्ट असा सहभाग घेऊन हा उपक्रम यशस्वीरित्या पूर्ण करावा व आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांचा या उपक्रमामार्फत जो काही सराव होणार आहे त्या सरावामधून आपल्या अहमदपूरचा एक नवा स्कॉलरशिपचा पॅटर्न या मार्फत निर्माण करावा, मी असे आपणा सर्वांना आवाहन करत आहे. धन्यवाद.
मी श्रीमती साके फुलाबाई बाबूराव, जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा सांगवी येथे प्राथमिक पदवीधर म्हणून कार्यरत आहे आणि आपल्या पंचायत समितीतर्फे स्कॉलरशिपसाठी SEED हा उपक्रम या ठिकाणी लागू केलेला आहे आणि तो SEED उपक्रम जिल्हा परिषद शाळा आणि खाजगी शाळा या दोन्हीसाठी हा उपक्रम आहे आणि या उपक्रमामध्ये 100 दिवसात 100 प्रश्नपत्रिका सोडवण्याचे चॅलेंज आपल्याला स्वीकारायचं आहे आणि एक अहमदपूर पॅटर्न आपल्याला दाखवून द्यायचा आहे आणि सर्वात जास्तीत जास्त शाळांनी सहभाग घेऊन आणि या 100 प्रश्नपत्रिका सोडवून सर्वांनी सहकार्य करावे ही अपेक्षा.
मी इंदुमती जोगदंड, विशेष साधन व्यक्ती, गटसाधन केंद्र अहमदपूर. गटसाधन केंद्र अहमदपूरच्या वतीनं SEED हा उपक्रम स्पर्धा परीक्षेचा उपक्रम राबवण्यात येत आहे. तर हा उपक्रम एक पेपर द्या आणि 100 पेपरचा सराव करून घ्या, या माध्यमातून आपल्या बालमित्रांना अतिशय उपयोग होणार आहे आणि हा उपयोग करून घेण्यासाठी सर्व शिक्षक बंधू भगिनींना विनंती आहे की आपण सर्वांनी सहकार्य करावे.
गुणवत्ता.